सारं काही तिच्यासाठी या मालिकेत निशीच्या स्वागतासाठी पार्टी आयोजित करण्यात आली आहे. पार्टीत नीरज आणि निकिता सतत एकमेकांच्या सोबत आहेत. हे पाहून निशीला एकटं वाटतंय. आपण या वातावरणात मिसफिट आहोत असा कॉम्प्लेक्स तिला वाटतोय. निशी एका कोपऱ्यात जाऊन दादा आणि आईच्या आठवणीने रडते. उमाला काहीतरी जाणवते आणि ती रघुनाथला सांगते, माझं मन सांगते की निशीला कसला तरी त्रास होतोय. उमाच्या सांगण्यावरून रघुनाथ निशीला फोन करतो. निशी फोन बघून स्वतःला सावरते आणि सांगते की माझ्या स्वागतासाठी इकडे मोठा समारंभ ठेवलाय. तरीही निशी काहीतरी लपवते असं उमाला वाटतं. चारूची घरातली लुडबुड वाढते, त्यामुळे मंजू आणि लालीमध्ये भांडण सुरू झाले आणि त्यावेळी लाली ओवीला त्यासाठी जबाबदार धरते. नीरज बिझनेसमध्ये नवीन असल्याने तो त्यात पूर्णपणे व्यस्त आहे. निशीकडे आपलं दुर्लक्ष होतं याची त्याला जाणीव आहे, पण त्याचा नाईलाज आहे. निशीला सुद्धा त्याची ओढाताण दिसते, म्हणूनच तिची नीरजकडे कसलीही तक्रार नाही. खरंच काय लिहिलं निशी आणि ओवीच्या नशिबात, त्यांना सासर सुख मिळेल का, हे पाहणं खरंच आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूणच तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.